Hanuman Jayanti निमित्त आज शिर्डीतून Shobhayatra काढण्यात आली. Hanuman Jayanti निमित्त होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये अशा प्रकारची Shobhayatra ही शिर्डीत पहिल्यांदाच निघाली आहे. या यात्रेचा जो मार्ग होता तो श्रीरामनगर ते लक्ष्मीनगर आणि लक्ष्मीनगरपासून छत्रपती शिवाजी चौक असा हा मार्ग होता. या मार्गाने ही यात्रा संपन्न झाली आणि या यात्रेचं जे आयोजन आहे ते विश्व Hindu परिषद, बजरंग दल आणि दुर्गावाहिनी या तीन संघटनांनी केलं होतं. या यात्रेमध्ये या यात्रेच्या पूर्ण रस्त्यादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. सर्वांचा उत्साह हा पाहण्यासारखा होता. तर आपण यात्रेचे दृश्य बघूयात.
अयोध्येमध्ये राम मंदिराची स्थापना झाल्यानंतर भारतातील तरुण आणि युवकांचा जो आनंद आहे तो गगनावर आहे, कारण की ज्याप्रमाणे हनुमान आणि श्रीरामांची भेट झाली होती त्यावेळी हनुमानाला जो आनंद झाला होता त्याच प्रकारचा आनंद आज हनुमान भक्तांमध्ये म्हणजे बजरंग दलातील कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळत आहे. शिर्डीतील ही दोन हजार चोवीस मधील शिर्डी दोन हजार चोवीस पासून शिर्डीमध्ये जी Hanuman Jayanti चा उत्सव आहे तो मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा निर्धार येथील विश्व Hindu परिषद, दुर्गावाहिनी आणि बजरंग दलाने घेतला आहे. तर या निर्धार केल्याप्रमाणे या वर्षीपासून ही पहिली मिरवणूक निघत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोषामध्ये या मिरवणुकीची सुरुवात झाली आहे.
जय हनुमान ज्ञान गुण सागर.
आपण पाहू शकता ही आपण पाहू शकता Hanuman Jayanti ची मिरवणूक आता श्रीराम नगर मधून शिर्डीच्या हायवेच्या दिशेने चाललेली आहे. राम भक्तांचा जो आनंद आहे तो पाहण्यासारखा दिसत आहे. I am Hindu, mad mad Hindu असा बोर्ड हातात घेऊन एक युवक नाचताना इथं दिसत आहे.
I am Hindu, mad mad Hindu असा बोर्ड हातात घेऊन आणि दुसऱ्या बाजूने अशोक सिंगल यांचा फोटो आहे. आता ही Shobha Yatra नगर मनमाड महामार्गावर पोहोचलेली आहे. ही Shobha Yatra श्रीरामनगर मधून सुरू होऊन नगर मनमाड महामार्गावर पोहोचली, परंतु या पूर्ण शोभायात्रेत एकही पोलीस कर्मचारी इथं दिसून आला नाही. यावरून असं दिसतं की श्रीराम भक्तांची, हिंदुत्ववाद्यांची ज्यावेळेस मिरवणूक असते, काही Shobha Yatra असते किंवा कोणताही कार्यक्रम असतो, त्यावेळी त्या कार्यक्रमामध्ये काही अनुचित घडण्याची शक्यता खूप कमी असते. एक चांगलं वातावरण अशा कार्यक्रमांमध्ये बघायला मिळतं. त्यामुळं एकही पोलीस कर्मचारी या इथं दिसलेला नाहीये, एकही अधिकारी इथं दिसला नाही, एकही कॉन्स्टेबल या मिरवणुकीच्या प्रोटेक्शनसाठी, संरक्षणासाठी दिसलेला नाहीये.
आज मी सर्वप्रथम म्हणजे शिर्डीला माझा तिसरींदा आहे, बरेच वर्षानंतर मी आलो आणि मला इतकं सुंदर वाटलं, कारण विश्व Hindu परिषद बजरंग दल Shirdi यांच्या वतीने आज भव्य दिव्य असं बजरंग दलची यात्रा काढण्यात आली होती. आणि Hindu लोकांचं म्हटलं झालं तर लाल राम प्रभू श्रीरामाचं प्राणप्रतिष्ठान झाल्यानंतर प्रथमच आपलं बजरंग दल आणि शिर्डीमध्ये काढलेला पहिलं प्रथमच रॅली आहे. आणि मी आलो शिर्डीमध्ये साईबाबाचं दर्शन घ्यायला आणि संध्याकाळी आम्ही निघणारच होतो, परंतु इकडे मला सांगण्यात आलं की इकडे खूप चांगला असा एक Shobha Yatra निघते, तर तुम्ही त्या Shobha Yatra एकदा पाहून जावा, तुम्हाला चांगला अनुभव होईल. आणि खरं मला खूप चांगलं वाटलं या शोभायात्रामध्ये यायला आणि इतका चांगला अनुभव आला मला आणि इतका चांगला लोकांचा सहभागी बघून खरंच आता असं वाटायला लागलं की आपल्या Hindu लोक कुठे ना कुठे तर जागा होत आहे. आणि आपल्याला सगळ्या हिंदूंना बांधवांना हे पहिले प्रथम हात जोडून विनंती आहे की अशा शोभायात्रामध्ये सहभागी होऊन Hindu मित्रांचा, भाऊ बहिणींचा, सगळ्यांचा मनोबल वाढवा, जेणेकरून इतर कोणीही समाजाची आपल्या बहिणीकडे, आपल्या माताकडे वाईट नजरेने बघणार नाही आणि आपल्या Hindu भाऊ भगिनी यांना या शोभायात्रेमध्ये सामील होऊन यांचं मनोबल वाढवलं की पुढे आपला Hindu समाज याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम करणार. आणि मला खूप चांगला अनुभव होता. विश्व Hindu परिषद बजरंगदल Shirdi यांनी चांगला एक कार्यक्रम केलेला आहे. मला खूप चांगला अनुभव आला आणि टुरिस्ट म्हणून मी यांना खूप खूप अ, अभिनंदन करतो आणि पुढच्या वर्षी पण असंच भव्य दिव्य कार्यक्रम करो अशी खूप विनंती आहे आणि मी पुढच्या वर्षी प- प- परत इकडे येणार. धन्यवाद.
विश्व Hindu परिषद, बजरंग दल आणि दुर्गा माहिती यांच्या वतीने आयोजित केलेली श्री हनुमान जन्मोत्सवाची ही Shobha Yatra, शिर्डीतली ही पहिली Shobha Yatra खूप आनंदात आणि कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार न घडता पार पडलेली आहे. शेवटच्या टप्प्यात आहे आणि आता इथून पाच ते दहा मिनिटात मिरवणुकीची सांगता होईल. कॅमेरामॅन चेतन कोतेसह अमोल कोते, खबर भारत, Shirdi.